नागपूर महाराष्ट्राची उपराजधानी आणि भारताच्या मध्यवर्ती असणारं शहर हेच नागपूर काल आगीच्या विळख्यात होतं. नागपुरातल्या शिवाजी चौकाला छावणीचं स्वरूप आलं होतं. कारण होतं औरंगजेबाच्या कबरीचा वाद. या झालेल्या दगडफेकीत, जाळपोळात अनेक सर्वसामान्य नागपूरकरांच्या वाहनांचं, घरांचं अतोनात नुकसान झालंय. अनेक पोलीस कर्मचारी जखमी झालेत, अगदी DCP सुद्धा जखमी झालेत. नागपुरात रात्री तणावपूर्ण स्थिती निर्माण झाली. पण या घटनेमागची नेमकी कारणं काय आहेत, नागपुरात नेमकं काल काय घडलं, याचा आढावा घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. मंडळी, गेल्या 14 फेब्रुवारीला देशभर छावा चित्रपट प्रदर्शित झाला. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास भव्यतेनं मोठ्या पडद्यावरती झळकू लागला. पण त्यानंतर काही नेत्यांच्या वक्तव्यांमुळं महाराष्ट्रात औरंगजेबाच्या कबरीवरून वाद सुरू झाला. छत्रपती संभाजी महाराजांना अनन्वित यातना देऊन संपवणाऱ्या औरंगजेबाची कबर महाराष्ट्रात नको अशी मागणी काही लोकांकडून केली जाऊ लागली. मग महाराष्ट्र विधिमंडळाचे सदस्य अबू आझमी यांनी औरंगजेबाचं उदात्तीकरण करतानाचं स्टेटमेंट दिलं आणि मग त्यावरून हा वाद आणखीन भडकला. गेले काही दिवस हा वाद महाराष्ट्रात उफाळत होता. त्यातच काल विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांसारख्या काही संघटनांनी संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये औरंगजेबाची कबर काढण्यात यावी या मागणीखाली आंदोलनं केली. तसंच एक आंदोलन काल दुपारी नागपुरात झालं. दुपारी 1च्या सुमारास विश्व हिंदू परिषदेचे काही कार्यकर्ते नागपुरातल्या महाल झेंडा चौकात पोहोचले. तिथं त्यांनी औरंगजेबाचं छायाचित्र आणि त्याची प्रतिकात्मक कबर तयार केली. औरंगजेबाच्या प्रतिमेला चपलेनं मारून त्यांनी निषेध व्यक्त केला. दुपारी 2 वाजता त्यांनी या औरंगजेबाच्या प्रतिकात्मक कबरेला दहन करण्याचा प्रयत्न केला. दुपारी 4 पर्यंत विश्व हिंदू परिषदेचे हे सर्व कार्यकर्ते महाल चौकात उपस्थित होते. त्यानंतर काही कार्यकर्त्यांनी कबर जाळतानाचे फोटो सोशल मीडियावर प्रसारित केले आणि त्यानंतर संध्याकाळी त्यांनी नागपुरातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर नारेबाजी केली. त्यावेळी परिस्थिती लक्षात घेऊन नागपूर पोलिसांनी ते आंदोलन बंद पाडण्यास भाग पाडलं. त्यानंतर रात्री 8च्या सुमारात चिटणीस पार्क चौकाच्या परिसराकडून एक गट आला. या गटानं विश्व हिंदू परिषदेने दुपारी औरंगजेबाची जी प्रतिकात्मक कबर जाळली त्या कबरीवरती टाकण्यात आलेली हिरवी चादर जाळली गेली असा या घटनेबाबत आक्षेप व्यक्त केला. त्या प्रतिकात्मक कबरीवरती टाकण्यात आलेल्या हिरव्या चादरीवरती कुराणाच्या आयात लिहिल्या होत्या, त्यामुळे ती चादर धर्मासाठी पवित्र मानली जाते असं त्यांचं म्हणणं होतं आणि ती चादर जाळल्याच्या घटनेवरून या गटाकडून आक्षेप व्यक्त केला जाऊ लागला. त्यानंतर रात्री 8:30च्या सुमारास हे दोन्ही गट समोरासमोर आले. दोन्ही गटांकडून एकमेकांच्या विरोधात घोषणाबाजी सुरू झाली. वाद चिघळला आणि घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी आसपासची दुकानं बंद करायला भाग पाडलं आणि या वादाचं रूपांतर दगडफेकीत झालं. दोन्ही गटांकडून दगडफेक करण्यात आली. त्यातल्या काहींनी जाळपोळ सुरू केला आणि रात्री 8:40 वाजता नागपुरात दंगल उसळली. या दंगलखोरांनी घरांवरती दगडफेक केली, वाहनांची तोडफोड केली. याबरोबरच 2 JCB पेटवल्याची माहिती सुद्धा समोर येते. इतकंच नव्हे तर ही घटना आटोक्यात आणण्यासाठी आलेल्या पोलिसांवर देखील दंगलखोरांनी हल्ला केला, त्यांच्यावरती दगडफेक केली. यात DCP Niketan Kadam यांच्यावर देखील धारदार कुऱ्हाडीनं हल्ला करण्यात आला. लागलीच परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडल्या. रात्री 9 वाजता पोलिसांकडून कॉम्बिंग ऑपरेशन सुरू करण्यात आलं आणि सकाळपर्यंत 50हून अधिक संशयितांना ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आलंय. मंडळी, या जाळपोळीत कोट्यावधी रुपयांचं नुकसान झालंय. अनेक पोलीस कर्मचारी आणि अधिकारी जखमी झालेत आणि आता नागपुरात संचारबंदी लागू करण्यात आली. या घटनेनंतर मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरकरांना शांतता राखण्याचं आवाहन केले. ते म्हणाले, नागपूरच्या महाल भागात जी काही घटना घडलेली आहे ती अतिशय अयोग्य आहे. अशा प्रकारे जमाव जमा होऊन दगडफेक होणं अत्यंत चुकीचं आहे. माझी तमाम नागपूरकरांना विनंती आहे, सर्वांनी कायदा सुव्यवस्थेचं पालन करावं. नागपूर शहर हे एकोप्यानं राहणारं शहर आहे, त्यामुळं कोणीही शांतता भंग करू नये. मी स्वतः परिस्थितीवर पूर्ण नजर ठेवू नये. मी नागपूरच्या पोलीस आयुक्तांना स्पष्टपणे सांगितलंय, जे दंगे करत असतील त्यांच्यावरती कडक कारवाई केलीच पाहिजे. पोलिसांवर जर कोणी हल्ला करत असेल तर ते अत्यंत गांभीर्यानं घेतलं जाईल. त्यामुळं माझी सर्वांना विनंती आहे की सर्वांनी शांतता ठेवावी. आता यासोबतच नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे देखील 10 वाजता विशेष विमानानं नागपूरला हजर राहून परिस्थितीची माहिती घेणार आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आता नागपूरमधली परिस्थिती आटोक्यात आली आहे. काही प्रत्यक्षदर्शींनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार दंगलखोरांनी त्यांची तोंड झाकली होती, त्यांच्या हातात काठ्या होत्या, बाटल्या होत्या. आता या घटनेवरून विविध प्रतिक्रिया उमटू लागल्यात. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय की नागपुरात झालेली घटना दुर्दैवी आहे. दोन समाजात तणाव आणि दगडफेक झाली. नागपूरसारख्या शांत शहराला कुणाची तरी नजर लागली असं म्हणावं लागेल. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून नागपूर शांत केलंय. पण मुळात या घटनेसाठी जबाबदार कोण? शांत असलेल्या नागपूरला अशांत करण्याचं काम कोणी केलं? गेले काही दिवस मंत्रिमंडळातील एक मंत्री सतत वळवळ करत आहे. त्यांच्या वक्तव्यामुळं दोन समाजात वाद निर्माण झालाय. या मंत्र्याला वेळीच आवरलं असतं तर ही वेळच आली नसती, असा आरोप विजय वडेट्टीवार यांनी केलाय. मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांच्या स्वतःच्या जिल्ह्यात ही घटना घडली हे दुर्दैव आहे. या घटनेत जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती कडक कारवाई केली पाहिजे. सोबतच नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता शांतता बाळगावी अशी विनंती देखील त्यांनी केली आहे. आता मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस विधिमंडळात आज या मुद्द्यावरून निवेदन देणार असल्याची माहिती समोर येते. मंडळी, शांत असणारं नागपूर अशा प्रकारे जळतंय ही गोष्ट अत्यंत निंदनीय आहे. पोलीस प्रशासन या घटनेचा तपास करत आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून कोणत्याही अफवा पसरवल्या जाणार नाहीत याची काळजी आपण नागरिकांनी सुद्धा घेतली पाहिजे. सर्वांनी या परिस्थितीत पोलीस प्रशासनाला संपूर्ण सहकार्य करून परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न करावे हीच विनंती.